आपण बघत आहात lokshahi18News, आवाज जनतेचा. बेपत्ता असलेल्या विठोबा पवार घरातच सापडला, 24 तासाच्या आत पोलिसांची कारवाई. कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथील बेपत्ता झालेला तरुण त्याच्याच घरामध्ये सापडला असल्यामुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. विठोबा गुलाब पवार याच्या कुटुंबियांनी मयत झाल्याचा संशय करून पोलीस ठाण्यावर दगडफेक करून पोलीस कर्मचारी व पत्रकार जखमी झाले. त्याचबरोबर पोलीस वाहनांच्या काचा फोडल्या. शासनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दोषींवर कडक कारवाई केली जाणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, कळवण पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे, बबनराव पाटोळे, स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी दमदार कारवाई केली. त्यामुळे पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. वृत्त संकलन विभाग, कळवण, lokshahi18News, Kalwan.
बेपत्ता झालेला शेतमजूर होता तो आज कळवण पोलिसांना आणि आपल्या सर्व पोलीस विभागाला मिळवण्यात आल्यात यश आलेलं आहे, तर त्या संदर्भात प्राथमिक माहिती काय?
परवा जो विठोबा पवार हा 3 तारखेला मिसिंग झाला होता, त्या संदर्भात मिसिंग दाखल होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ ॲट्रॉसिटीचा पण गुन्हा दाखल केला होता पोलीस स्टेशनला. सदर इस्माबाबत आम्ही 4 ते 5 टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी. भरपूर ठिकाणी त्याचा शोध घेतला, पॅरलली CCTV वगैरे चेक केले. CCTVवरून असं निष्पन्न झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही कळवण खुर्दच्या, म्हणजे तो बाहेर कुठं जाताना दिसला नाही आम्हाला. त्यावरून आम्ही कळवण खुर्दमध्येच जास्तीत जास्त लक्ष देऊन जी शेती आहे मक्याची इतर ठिकाणी लक्ष देणं वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची तब्येत ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यामागे कोण मास्टर माइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत त्याच्यामध्ये.
सर, काल जी दगडफेकीची घटना झाली त्या संदर्भात आपण गुन्हा दाखल केला आहे का आणि त्यावर काही कारवाई होणार आहे?
कालची जी दगडफेक झाली त्यामध्ये जे काही समाजकंटक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि येत्या नजीकच्या काळात त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.
जास्त रोष नव्हता, पण बाहेरचे जे आदिवासी संघटना होत्या ना, आदिवासी संघटना जास्त आक्रोश झाल्या होत्या. ते आक्रोशमध्ये ते चुकीचं काम होतं आणि त्याच्यामुळे त्या बाहेरच्या मंडळीवर कारवाई करावी.
तुम्हाला वाटतं या घटनेमध्ये कुठेतरी राजकारण करण्याचा प्रयत्न होतो?
हो, बाहेर
हो, 100% राजकारण आहे.
आता हे
यांचा अध्यक्ष आहे तो कुठला, तो निवाण्याचा, तो चंदननळीचे आदिवासी आणि हे बाहेर नंदुरबार साईडकडचे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यांनी इथे दगडफेक केलेली आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे आमच्या गावाचं नाव बदनाम केलं आहे त्यांनी. पूर्ण महाराष्ट्रात आमच्या गावाचं नाव होतं कळवण खुर्दचं, प्रगतिशील टमाटी बागायतदार होते. आमच्या गावाचं नाव बदनाम केलं आहे, त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
आमची जी इज्जत गेली
हां.
इज्जतची भरपाई तरी पाहिजे आम्हाला. आमची जी इज्जत गेली आहे हिची भरपाई तरी पाहिजे आम्हाला. काही न करता एवढं मोठं मॅटर घडवलं आहे यांनी, आदिवासी संघटनाने. हे यांच्याच घरात लपवून ठेवलं आणि एवढा मोठा कड रचला आहे यांनी. त्याच्यामुळे आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आता आम्ही एवढं सहकार्य करतोय डिपार्टमेंटला, आज एकही माणूस आमचा डिपार्टमेंट पुढे नाही दिसत आहे तुम्हाला, नाहीच दिसत आहे. तेवढ्यामुळे आहे ना, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. साहेबांनी आम्हाला सांगितलंय तुम्हाला न्याय देतो असं, पण आम्ही बघतो आता केव्हा न्याय देता सर ते बघतोय आम्ही फक्त. म्हणून आम्हाला न्याय पाहिजे, बाकी काही नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
आणि शेतकऱ्यांचा चिखल आणि मातीचा जे संबंध आहेत ते संबंध आहेत, सगळे माणसं वाईट नाही आहेत, पण काही समाजकंटकांनी त्या आदिवासी लोकांनी आमच्यावर अन्याय केला, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही विनंती आहे. बाकी काही नाही.
मंडळी आणि आमचा जो मराठा समाज आहे त्या समाजात आम्ही एकमेकाशी एकदम गुन्ह्यागोविंदाने राहतो. पण बाहेर गावचे जे आदिवासी मंडळी आले त्या मंडळीने आम्हाला खूप त्रास दिला किंवा ते ज्यावेळी दगडफेक झाले त्यावेळेस आमच्या गावातले कमी पब्लिक होते, 10-15 जण होते. पण बाहेरची जी मंडळी होती इतर गावातली, तालुक्यातली किंवा नंदुरबार साईड, धुळे साईड किंवा जायखेडा तिकडची जी मंडळी होती, मंडळी फार जास्त स्वरूपात होती. त्या मंडळीचा इथं काही एक रुपया संबंध नसताना त्या मंडळीने जास्त दगडं वगैरे जास्त मारले किंवा आम्हाला आमच्या गावाला बी खूप त्रास झाले या विषयावर. आणि आमच्या गावातली जास्त जे मजूर मंडळी होती, मजूर मंडळींचा काही द्वेष नसताना की बाहेरच्या मंडळीने द्वेष तयार करून आणि आम्हाला जो वादेवाद तयार केला तर सगळ्या बाहेरच्या मंडळीनेच केला. गावातल्या मंडळीचा काही एक संबंध नसताना मोजीत 10-15 लोक होते गावातले.
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला फक्त ते बाहेरच्या मंडळींना योग्य ते बाहेरच्या मंडळीवर योग्य ती कारवाई करून आणि आम्हाला तो.